ध्याये मल्हारी देवं कनकगिरिनिभं म्हालसाभूषितांगं श्वेताश्च खड्गहस्तं विबुधमुनिगणैः सेव्यमानं कृतार्थैः युक्ताद्रिदैत्यमूर्ध्ना डमरुविलसितं हतैतचूर्णाभिराम नित्यं भक्तेषु तुष्टं श्वगणपरिवृत्तं नित्यम ओंकारगम्यम. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. पुरातन काळी मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य होते. त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवांचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धात मणिदैत्य शरण आला आणि मल्लदैत्य ठार झाला. मल्लदैत्यावरून भगवान शंकराच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्ठी असे सहा दिवसांचे युद्ध झाल्यामुळे हे सहा दिवस खंडोबाचे नवरात्र असते. पाच दिवस उपवास करून तो सहाव्या दिवशी सोडतात. या सहा दिवसात देवांसमोर माळा बांधतात. खंडोबाला झेंडूची फुले प्रिय असल्याने ती वाहतात. सहा दिवस सतत नंदादीप तेवत ठेवतात. मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण करतात. महाराष्ट्रात खंडोबा हे अनेक लोकांचे कुलदैवत आहेत. jejuri, निमगाव, पाली, नळदुर्ग ही कंड खंडोबांची प्रमुख स्थाने आहेत. पूजेच्या वेळी उच्चार करताना श्री मल्हारी मार्तंडाय नमः असा उच्चार करावा. मल्हारी पूजा झाल्यानंतर तालिका पूजन म्हणजे तळीचे पूजन करावे. त्या तळीतील भंडारा म्हणजे हळदीचे चूर्ण देवाला अर्पण करावे. तळीसाठी मंत्र येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करून तीच तळी वर उचलून खाली ठेवावी. असे तीन वेळा करावे. नंतर नारळ फोडावा आणि त्यातील पाण्याचे देवाला मार्जन करावे. देवाला खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पुन्हा येळकोट येळकोट असे म्हणून तीन वेळा तळी उचलून ठेवावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजाविधी. आपल्या सर्व कुलाचे सर्वांचे कुलदैवत श्री खंडोबा महाराज आहेत. या नवरात्रातही देवी नवरात्राप्रमाणे घटस्थापना करावी. फक्त श्री खंडेराव महाराजांचा टाक घटावर पूर्ण पात्रात ठेवून त्यावर थोड्याशा अक्षता टाकून ठेवावा किंवा विड्याचे पाने ठेवून त्याच्यावर ठेवावा. बाकीचे देव मात्र देव्हाऱ्यातच ठेवावे, त्यांना घटी बसवू नये. टाकाचा रोज स्पर्श न करता पंचोपचार पूजा करावी. श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथात दिलेल्या माहितीनुसार तळी भरावी व नैवेद्यात वांग्याचे भरीत व बाजरीची भाकरी वांग्याचे भरीत हे नवीन कांदा व नवीन लसणाची पात टाकून करावी. आरती करावी. वरील नवरात्र काळात श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पाच, सात किंवा अकरा अकरायणे अकरा पारायणे करण्याचा प्रघात आहेत. तर हीच मल्हारी सप्तशतीची पारायणे कसे करावी याची आपण माहिती बघतो आहेत. आपल्या कुलदेवतेचा कुलदेवतेला म्हणजे कुळदेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण मल्हारी सप्तशतीचे या खंडे षडरात्रामध्ये पारायण करण्याची प्रथा आहे. तुम्ही पाच पारायण करा, सात पारायण करा किंवा या सहा दिवसांमध्ये अकरा पारायण करा. नसेलच होत तर निदान एक पारायण तरी करा. आता पारायण करताना पारायण कशा पद्धतीने करावे हे जाणून घेऊयात. तर मल्हारी सप्तशती हा ग्रंथ सुमारे सातशे श्लोकी असून गुरुमाऊलींनी या ग्रंथाची रचना केलेली आहे. या ग्रंथामध्ये सातशे श्लोक हे चौदा अध्यायांमध्ये विभागले गेलेले आहेत. मग आपल्याला जर याचे पाच पारायणं करायचे असतील तर सहा दिवसांमध्ये पाच पारायणं करून पाच दिवस सतत पाच पारायणं करून सहाव्या दिवशी म्हणजे चंपाषष्ठीला त्याचे उद्यापन म्हणजेच महानैवेद्य व तळी भरण सोहळा आटपून आपल्याला उद्यापन पूर्ण करायचे आहे. जर तुम्हाला अकरा पारायणं करायचे असतील तर तुम्ही एका दिवशी दोन दोन या पद्धतीने पारायण करू शकता. पण माझं म्हणणं असं आहे की जर तुमच्याकडनं होत नसेल, वेळेच्या अभावी, आपण संसारिक माणसं आहोत, त्यामुळे संसारातील प्रत्येक कामाची जबाबदारी आपल्यावर असते, तर निदान अगदी साध्या सोप्या पद्धतीने साधे आपले पाच पारायणं करून म्हणजे पहिल्या दिवशी पहिलं पारायण करून पाच दिवस पारायण पूर्ण करायचे आणि सहाव्या दिवशी खंडोबा महाराजांची तळी उचलून त्यांना महानैवेद्य अर्प अर्पण करून अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही उच्च कोटीची सेवा आपल्या कुलदेवतांना प्रसन्न करण्यासाठी करावी. आणि जर नसेलच होत आपल्याकडून तर निदान एक पारायण तरी करावे. आता एक पारायण म्हणजे दररोज आपल्याला पहिले दोन दिवस तीन तीन अध्याय आणि नंतर दोन दोन अध्याय याप्रमाणे वाचून एक संपूर्ण पारायण आपल्याला या षडरात्रीमध्ये पूर्ण करायचे आहे. तर हे पारायण करताना आपल्याला सर्वप्रथम काय सेवा करायची हे बघून घेऊया. सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी स्तवन, त्यानंतर मल्हारी कवच, त्यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक आणि त्यानंतर आपल्याला मल्हारी मार्तंडाचा अतिशय पॉवरफुल असा मंत्र जप करायचा आहे आणि त्यानंतर मल्हारी सप्तशती एक ते चौदा अध्याय आपल्याला वाचन करायचे आहे. चौदा अध्यायांचं संपूर्ण वाचन करून झाल्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणायचं आहे. खंडे खंडेराय महाराजांची आरती घ्यायची आहे.
अशा प्रकारचं हे मल्हारी सप्तशतीचं पुस्तक तुम्हाला प्रत्येक दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये उपलब्ध आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे आणि किंबहुना ही जी सेवा आहे ही आजपर्यंत आपण देवीचं नवरात्र अतिशय छान पद्धतीने करतो, पण ही सत्यस्थिती आहे की थोड्या आपण कुलदेवीचा योग्य मानसन्मान करतो, पण ज्या पद्धतीने कुलदेवांचा मानसन्मान व्हायला हवा तो आपल्याकडून होत नाही. ही प्रत्येकाने कबूल करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे आपल्या आईला खुश करायचं आणि आपल्या वडिलांना नाराज करण्यासारखं ही गोष्ट होते. त्यामुळे आपल्या कुळदेवाचा या वर्षीपासून जर तुम्ही कुळाचार केला नसेल किंवा सेवा केली नसेल तर या पद्धतीने पाच पारायणं, सात पारायणं किंवा अकरा पारायणं आणि नसेलच अगदी साध्या सोप्या पद्धतीने एक पारायण आपल्याला करायचं आहे. जर तुम्ही एक पारायण करत असाल तर तुम्हाला पहिल्या दिवशी दोन दोन तीन तीन अध्याय वाचायचे आहे आणि नंतर दोन दोन अध्याय वाचायचे आहे. आणि हे अध्याय वाचत असताना तर मल्हारी सप्तशतीचं पारायण करताना मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आधी काही सेवा करायची आहे. जसं की श्री स्वामी स्तवन, तुम्हाला हे पुस्तकामध्ये सगळं दिलेलं आहे. श्री स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप आणि त्यानंतर एक ते चौदा अध्याय. मग एक पारायण करताना किंवा दोन दोन अध्यायांना ही सेवा करावी का, हा प्रश्न साहजिकच तुमच्या मनात पडणे शक्य आहे. जर तुम्हाला फक्त एकच पारायण करायचं असेल तर पहिल्या दिवशी आपल्याला तीन अध्याय वाचायचे आहे. तीन अध्याय वाचण्याआधी ही संपूर्ण सेवा म्हणजे श्री स्वामी स्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदय स्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप आणि मग दोन तीन अध्याय आपल्याला वाचायचे आहे. याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी तीन अध्याय आणि नंतर दोन दोन अध्याय असे आपल्याला सहा दिवसांमध्ये हे चौदा अध्याय पूर्ण करायचे आहे. आणि ज्या दिवशी आपलं हे पारायण संपेल म्हणजे शेवटच्या दिवशी आपल्याला क्षमा प्रार्थना स्तोत्र आणि क्षमा प्रार्थना स्तोत्र घेऊन खंडोबा महाराजांची क्षमा माप क्षमा मागायची आहे की आपलं काही वाचनामध्ये काही चुका वगैरे झाल्यानंतर, आणि आरती ही दररोज करायची आहे. तर अशा पद्धतीने मी मला असं वाटते मी तुम्हाला सोप्या सोप्या भाषेमध्ये समजवण्याचा प्रयत्न केला आहे. अशा पद्धतीने फक्त आपल्याला एक पारायण करायचं आहे. एका पारायणासाठी संपूर्ण जी आधीची जी सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण आणि सणवारांच्या व्रतविधींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.